जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवाद मध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण नवशक्ती नवरात्र उत्सव मंडळ या देवी मंडळाजवळ आहोत आणि याचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, सचिव असतील आणि त्याचे सर्वच सदस्य असतील, त्यांची अहोरात्र मेहनत, जेणेकरून आपण बघतोय की लोककला या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये लोककला या ठिकाणी जपण्याचं काम सातत्याने चिखली शहरातील महेशजी अय्या हे करत आहेत. आणि त्यांचा हा जो चमू आहे, हा चमू म्हणल्यानंतर मित्रांनो अनेक स्टेजवरती त्यांनी परफॉर्मन्स या ठिकाणी सादर केलेले आहेत. मराठी डान्स लावणी या ठिकाणी आपण म्हणतोय, त्या लावणीचा जो प्रकार आहे तो अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावणार हे एक रसिक आहे, कलाकार आहेत. आणि कलाकारांना दाद देण्यासाठी श्रोते सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते, भरगच्च गर्दी होती. आपण आता थेट जातोय त्यांच्याकडे, जेणेकरून अनेक वर्षापासून ते लावणी या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आणि त्यांना पुरस्कार सुद्धा या ठिकाणी बहाल झालेले आहेत. असे चिखलीचे महेशजी अय्या आपल्याला या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी ही निमंत्रित या ठिकाणी केले जाते. काय सांगाल?
नमस्कार, मी महेश अय्या. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी मला बोलवण्यात आलेलं आहे आणि मी लहानपणापासून ही लावणी जी डान्स आहे, कला आहे, लहानपणापासून मी जोपासत आहे.
बरं, आपल्या चमूबद्दल काय सांगणार? हे जे डान्स करतायत,
जे माझे माझ्यासोबत जे कलाकार आहे ते सुंदरसे लावणी डान्सर आहे आणि काही आयटम सॉन्ग बी करतात आणि त्यांचं वय म्हणजे खूप कमी आहे, ते वीस बावीस वर्षाचे मुलं आहे, ते सुद्धा मला साथ देतात.
बरं, कलाकारांना काय संदेश देणार? आपल्यासारखे अनेक कलाकार या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये तयार होत आहेत, त्यांना काय संदेश देणार?
माझी अशी इच्छा आहे, जे माझ्यासारखे कलाकार असेल किंवा यांच्यासारखे कलाकार असेल त्यांनी प्रांजळ मनाने कला करावी आणि ही लावणी नखा नखापासून तर केसापर्यंत झाकलेली आहे. ही लावणी म्हणजे एक उत्कृष्ट लावणी आहे, ते ही लावणी सर्व कलाकारांनी सादर करावी.
बरं, निळू फुलेंनी तुम्हाला जो पुरस्कार या ठिकाणी दिला होता तो एक क्षण काय व्यक्त करणार?
मी जेव्हा मी कमीत कमी बावीस तेवीस वर्षाचा असेल तर औरंगाबाद संभाजीनगर इथे औरंगाबाद तिथे निळू फुले आणि मधु कांबेकर ताई यांनी मला लावणी सम्राज्ञी म्हणून पुरस्कार दिलेला आहे. मी एका पायाने अपंग असून सधी त्यांना माझं कौतुक केलेलं आहे.
बरं, शिक्षण आणि शिक्षणाव्यतिरिक्त या ठिकाणी मुलं या ठिकाणी कला कौशल्याच्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी उतरतायत, परंतु कला ही एक जिवंत ठेवण्यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न करतायत.
शिक्षण सुद्धा आवश्यकता आहेच, आवश्यक आहेच आणि कला सुद्धा आवश्यक आहे.
मित्रांनो, डिजिटलच्या धर्तीवर आज बघतोय कोंगू बंगू या ठिकाणी गाणे बघताय, परंतु या ठिकाणी मराठी जी जी लोककला आहे, लोक करण्याचं या ठिकाणी काम या ठिकाणी होत आहे, परंतु जी जिवंत राखण्याचं काम या ठिकाणी सातत्याने हे लोक या ठिकाणी करतायत. खरोखर अशा व्यक्तींना या ठिकाणी RB मराठी संवादचा या ठिकाणी सलाम. पुन्हा या ठिकाणी भावी वाटचालीस त्यांच्या खूप खूप शुभेच्छा.